नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजा. जसं की तुम्हाला माहिती आहे, आपल्या घरी नवीन पाहुणा आला की घेतलीच लपाछपी. आता त्या पाहुण्याला गहूच नाही, बाकीचे कोण मंडळी आपले कुठं लपून बसतात. त्यातले त्यात कृष्णानं वामन राधा असल्यावर तर काय मजाच मजा. हे कुठं लपून बसतात कोणालाच माहित नाही. कुठं लपून बसतं नाही सांगाय सांगायच नाही सांगायच नाही. तर नवीन कोण आलंय तर आपल्याकडे आलेला आहे मुंबईकर तानाजी. हा हा लाईटला नीट तू कॅमेरामॅन तुला का चांगला बनवला का तानाजी आहे. नंतर ए पिकू, ए कुठं चालले?
पिकू लपली
ए पिकू तिकडं, पिकू लपून बसायचंय तुला. ओके. नंतर आय आहे आणि वहिनी पण बाहेर थांबल्या. तर वहिनी वहिनीला पण लपून बसायचंय. वहिनी तुम्ही सुद्धा आहे. ओके. तर चला आता आपण विषय असा आहे की राज्य कोणावरती आणायचं? राज्य आपण आणूया तानाजीवरती.
माझ्यावर. हा चालेल.
ओके, तुझ्यावर राज्य. आता तुला काय नियम माहित नाही इथलं, मी सगळ्या गोष्टी सांगणार, मला तू फॉलो करायचं, ठीक आहे?
ओके.
ए पोरांनो, तुम्हाला माहिती आहे ना सगळ्या गोष्टी? ओके, लपून बसायचं. चला मी ए पूजा तू आणि वहिनी तू लपून बसा.
त्या वहिनी नको म्हणतात.
हा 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 ए काय
पोरांना सांगितलं जे गहूलं ना दुसरं माणूस सांगत नाही इथं लपलं म्हणून.
हे ओम्या सांगतो, ओम्या ओम्या.
ओमा ओमा नाही इकडं. ओम्या सांगितलं बघ मग लय मारलं.
हा हा ए जा राधू पिकूला लपून बसा.
सांगायचं नाही, गप बसायचं.
ए पूजा तू हे चला तानाजी चल माया माग चला. ए आता लाईट तुझी तुझे लाईटीचं काम संपले, तू पण लपून बसा. ओके. अरे ही पोरग तर तुला कवाच गावणार नाही शंभू राजा. हा तू आणि नियम लय भारी आहेत.
हा,
घराच्या बाहेर कुठंच लपायचं नाही, घरातच, ह्या आपल्या ह्या आपल्या आपल्या एवढ्या अंगणातच.
सगळं घरातच असणार, घराच्या बाहेर नाही, बरोबर? एवढ्या अंगणात.
वहिनी तुम्ही पण लपून बसा पूजा बरोबर बरोबर. हा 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 अय चलता ना तिकडं, आप आपलं दहावीस तिकडं असतं.
मी सांग जावा. घराच्या बाहेर म्हणजे कळलं का तुम्हाला? टेरेसवर पण जाऊ शकता.
हो टेरेसवर पण जाऊ शकतो.
हो चालेल.
हो आप आता आपलं तू नाही इकडे बायचं. पाटण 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 नियम नियम. चल तिकडं गाडीच्या पलीकडे चल लवकर फास्ट दहावीस करायला. ए पूजा पटकन लपून बस. अरे तुला सांगतो तानाजी, आपले नियम लय डेंजर. तू चल पुढे चल, माग बघून. हुशार माणूस आहे, मुंबईचा माणूस आहे तो. <laughs> आता इथं गाडीच्या खालचा टायर बघ. हा आणि आता इथं दहावीस कर बरं. हा दहा वीस तीस चाळीस.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर.
हा झालं का?
चालेल, येऊ का?
निघायचं का? निघायचं का?
निघायचं का?
हा चल या, चलो चलो चलो. तिथे मांजर बघ, मांजर बघ, मांजर बघ, मांजराची मजा बघ. लय भारी मांजर आहे, वाघासारखंच.
चला आता मी शोधून काढतो बरोबर.
अच्छा तू शोधायचं, तुला कोणच सापडणार नाही बघ. पैज लावून सांगतो, आई तर तुला कधी सापडत नाही. आई तर शेवट गवते, सगळ्यात शेवट. कुठं लपते ती तिलाच माहिती. मीच कधी कधी कन्फ्युज होऊन जातो, ही लपती तरी कुठं.
ए,
अय अय आलोय आलोय आलोय,
आलोय, चला.
थांबा आता बघूया तानाच्या सगळ्यात पहिल्यांदा कोण सापडतंय ते, कोण सापडतंय. अर कुस्ती नाही बाबा इथं आपल्याला खेळायची, आपल्याला लप्पाछिप खेळायची.
पिकू सगळ्यात पहिला.
उई, पिकू पहिल्यांदा गवले.
अर अर तुझं सामान पडलं बघ. आईच्या गावात हे सांगते, अरे हे सांगते कुठे कुठं?
ती बोलवते.
अरे हे माणसं सांगते का हे आता काय करणार यार.
कृष्ण.
ए बाबा, पिकू आली होती, पिकू आली होती. नाही, पिकू आली होती.
नाही, चिडायचं नाही.
नाही बाबा, नाही.
बर परत लपून बस जा.
जा परत लपून जा.
पिकू लगेच उडत होती बाबा.
ते माणसं सगळे सांगते आता काय करणार यार.
ए बाबा, सरी सरी बाबा.
ओ मा, अजून कुठे आहे पिकू? अजून कुठे आहे?
ए तुझे पोरगी लय खतरनाक आहे गड्या.
बाबा
अहो.
मला बोलवते.
अरे माणसं बघितली सगळे.
आई कुठे?
थांब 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 कृष्ण थांब.
आई याच्यावरच राज्य दिलं पाहिजे.
हा ना,
हा.
बाबा.
अरे दोन मिनिटं थांब ना यार, बारकी पोरगी त्याला काय होतंय.
दोन मिनिटं बरं, लप लप तू परत लप.
तुला पण बस आलो शोधायला जा.
हा जा.
ए चल, कुठे आहे पिकडे अजून? नक्की राज्य घेतले कोणी तीच काय नाही, पप्पाने घेतले का तू घेतले? कुठे कुठं कुठं कुठं? कोण कोण कुठे गेली? हा, आजी तिने राईट ध्यान ठेवलं, आमच्या आई बाहेरच असते सारखं. हा थांब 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 थांब. ए, इकडे इकडे बकर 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 का नाही इकडे आहे का खरंच? अरे हा हा पिकू बरोबर सांग, पिकू नाही चुक चुकीचं सांग.
असणार असणार, पिकू बरोबर सांगणार. कुठे दाखव मला पिकू.
इकडं इकडं नाही. शंभूचं शंभूची गॅरंटी नाही, ते माळवा दाव जातं वरती. इकडं नाही. ह्यो इकडून सावली कोणाची दिसते, कोणतरी बघतंय डोकून तिकडं, डोकून बघत होतं तिकडं कोणतरी.
चल तिकडे.
चल की चल की चल फास्ट. मला जरी गावलं तरी मी पण त्याला सुट्टी नाही देणार. पीक पिकोला येऊन पडशील ना.
हा.
हा हा हा
कुठे पिकू? कुठे?
कुठे कुठं कुठं?
इथे इथे पण आहेत. दाखव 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 मला.
आईच्या गावात.
खरं ते तर जादूच आहे ना का, एवढे मोठे माणसं दिसना झाले.
इकडे का रे? कुठे
दिसलं पण नाही. अरे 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 अरे, सगळा गोळकाच आहे इथे.
कुठे कुठे
लय मोठा गोळका आहे
कुठे? काय कोण आहे
इथे. ते कुणी बरोबर आणलं होतं इथे आपल्याला.
कोण आहे कोण आहे?
इथूनच पळाले आता.
पळतात त्याला का आपल्या घराला येडा हल्ला तरी कोण गवलं नाही.
हो, पळ पळले ते आहे, पळत होते इथून.
हा
कुठे पिकू?
इकडे.
कुठे आहे? दाखव मला.
अरे योग इकडे इकडे ताना.
कोण नाही, कोण नाही, नाही कोण.
ए खरं सांग खरं सांग खरं सांग. ए हो मी सांगते, हो मी सांगते.
कृष्ण.
ए बाकी धरला की आता आता दा हे पै
आता इमानदारीने धरलं मी.
आता इमानदार. ए बरं जा जा
किती शंभर आले?
परत जा. हा जा.
जा हा. ए हो ही सांगते, हो ही सांगते की ह्याच्यात ह्याच्यात कोणतरी आहे, ह्याच्यात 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 ह्याच्यात.
इथे इथे इथं इथं.
मला दहा वर्ष लागतील तरी मी शोधून नाही काढायचं.
अरे हे तर काहीच नाही, कुठ लय खतरनाक.
आम्ही तर ह्या वरती पण जाऊन लपतो.
पाय
माझा तंबाखू कुठे आहे रे? ए, ओम पुढे निघ बाहेर.
कस काय गावला, कस काय गावला?
कस काय झालं?
राहू दे लगा, असला असतोय गेम तवा.
नाही, मी सांगितलं मी.
कार
ती पोरग सतरा वेळा सांगते पापा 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 पापा.
त्यांनी नाही सांगितलं मला, त्यांना
मला आठ वेळा ऐकू आलं त्याच.
नाही.
ही काही सांगतोय.
त्याला धरा धरा धरा.
आई कुठे आहे? पिकू आई कुठे आहे?
त्या बाथरूम मध्ये बघ बा.
नाही, इथं कडी आहे म्हणजे नाही नस.
हा हा ते हा
नाही अहो काका, बाहेर आवाज येतोय.
बक्की बक्की ढकल के ढकल के ढकल.
अहो काका, तसं नसतं, दुसरी कोण लावून घेते आणि एकामेकाला सांगून मदत नाही कोण. नाही.
नाही ना, इकडं कोण आहे का?
नाही, ही मला सांगते इथं बघा म्हणून.
पिकू सांगते का?
इकडे बाहेर
लय भारी खेळते लपाछपी.
काका सांगतोय
थांबा आता, आता एक काम करा, तू इकडून जा, तू तिकडून जा, घराला दोघ जण येड हाना.
चला.
चला हा चल
काका लाईट घेतो.
चल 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 चल
चल चल चल चल चल चल चल. ए ए कॅमेरा माग लाईट मॅन पुढं काय तू कसला ना का लाईट मॅन तोंडा कुठं दाखतो?
ये ये.
ए सगळ्यांनी हुडका आता, हे आई सापडत नाही. कोण टेरेसवर?
टेरेस.
टेरेसवर कोणतरी लपून बसलेला का?
हो नक्कीच टेरेसवर ते.
काका नाही, टेरेसवर.
कोणी टेरेसवर का?
एक जण इकडं जावं ना. एक जण कुठं तरी जावं ना. कुणाचा तरी हात दिसला.
कोणाचा दिसला?
ए, सामी, एक एक गोळा मार.
आ
ए, इकडून झालाय.
गवला का?
नाही दिसत ना का?
हाय का कोण?
कोण नाही दिसत? आ हाय का?
कोण आहे का?
नाही
ए हा गवत आहे का तानाजी?
नाही.
किचनमध्ये असेल. ए, सगळ्यांना एक एक गोळा.
आत आड त्याच्या आड बघ, त्याच्या आड बघ, तिकडं खाली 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 बघ.
ए, चला बघ सामी. ए, सामी गेलं.
हाय का? नाही तानाजी तिकडं ठीक आहे, ह्याच्या आड बघ, ह्याच्या आड.
पप्पा!
ताना ह्या ह्या हा टाकीच्या टाकीच्या. हा
किचन मधली लाईट बंद बंद नव्हती तेव्हा आणि चालू होती तेव्हा.
इकडं कोपच्यात आहेत.
ताना दमाने उतर बर का.
हा हा.
हे पकड लाईट.
हा, पप्पा, काका, काका, ऐका ना, थांबा तुम्ही तिथंच. लाईट घ्या इकडून, असं गोल येडं घालून बघा कुठं आहे का वरून.
हाय का? वर त्या टाकीच्या आड बघ बरं, टाकीच्या टाकीच्या आड.
पप्पा, पप्पा.
अरे आपण वर हुडकतोय हा. वर हुडकतोय, खाली किचन मध्ये कोणतरी गहुलं.
किचन मध्ये काय?
हा चल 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 चल, किचन मध्ये गहुलंय कोणतरी. आपण हुडकत बसलोय वरती. दमान उतरता ना आपले ट्रिपच काय.
उलट उतरायचं की सरळ असंच?
हा तसंच उतर. हा थांबा आलो
नाही बाबा.
तानाजी.
काका ते दुसरं कोण तरी. नाही. काकी, काकी, मम्मी. मम्मी आहे मम्मी.
वाक्या. हा चल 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 चल.
आजी पण काकी आहे ना, अ, कोणासोबत?
ए थांबा, मला उतरू द्या खाली.
काका तुम्ही सांगितलं त्याच्यावर मी त्या दोघांचं ऐकून मी सांगितलं बरं का, मी नाही कोणाला बघितलं.
काय का तुम्ही आम्हाला मोकार ताणलं का नाही वर?
पप्पा किचन मध्ये, किचन मध्ये कॅमेरा इकडे, कॅमेरा कॅमेरा. काका मी नाही काका दोघांनी सांगितलं. कॅमेरा द्या ना. चला जाऊया. कोण कुठे? अ लाईट मॅन या. कुठे कुठे?
अरे
काकाला येऊ दे की मेन
अरे थांबा.
हे लाईट मॅन या.
दोघेच सापडणं झालेत लय.
अरे लय बाबा डेंजर.
तिकडून एक जावा, तिकडून एक.
तिकडून एक जण जावा. गवत नाहीत बाबा हे दोघे जण. थांबा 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 थांब पिकू पडशील पिकू. आईच्या गावात. पूजा
काकी बघ.
पूजा धरली तानाजी. पूजा इकडे. ताना ताना कोण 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 कुठे? आईच्या गावात. कुठे कुठे? अरे पोरगे पोरे लय पळत्यातला काय. कुठे ना? अरे पूजा दिसली मला येता येता मगाशी. कुठे वहिनी कुठे त्या?
मयुरी लय आगाऊ आहे खरं.
अरे बघ लय ताण कुठे?
लय ताणते का रे?
अरे कुठे अरे कुठे कुठे आता? कुठे कुठे? आ, गवल्या, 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 गवल्या. तू तिकडे जा, मी इकडून येतो. आ! धरले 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 धरले. कुठे? धरके धरके लागा. ताना तुझं मॉडेल गाव नाही. अरे धरकी, अरे धरकी. हा. आता आता
काका काका काकी आणि आजी.
पकडला हारले. नाही नाही, चिटिंग नाही, हारलीस तू.
पकडा काका, पकडा.
पकडलं तुला.
एकट्याने पकडायचं होतं ना.
अरे पण नुसतं ही वराडतात काके का काके दिसत नाही.
अहो काका, खरंच काकी तिथं होती का नाही तू?
तीच म्हणतो मी मला काकी काकी.
अरे हे का मुंबई.
हे कुठे दिसते पण हे?
काका की काका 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 बाथरूम मध्ये.
चला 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 आता आजी आजी आणि पूजा.
आता फक्त राहिली कोण? वहिनी.
इकडे इकडे.
आपण किती पळते आम्हाला इथून तिथून. हारली काय जरा तू?
गवले स्थाना
आयो, मगाशी तर केडी लावली होती ना?
एक मॉडेल इथं गवले.
नाही.
नाही बाई
ए, तुझ्यावर भरोसा नाही मला. नाही नाही.
इथं.
कोण? पूजा वहिनी कमिंग आउट.
अरे पूजा मगाशी इथं दिसली होती मला.
मला पण नाही. दरवाजाच्या मागं.
त्या कृष्ण तर काय विश्वास ठेवून ऐकलं खोटं बोलत. पिकू बघ कुठे
पिकू सांग बरं मला कुठे आहे?
आयो,
किचन.
कुठे आहे?
आजी पण नाही.
मम्मी आहे.
पोरांनो एक जण इकडून जावा, एक जण इकडून जावा, सगळीकडे हुडका चला.
आजी एक जण इकडं.
हा जरा मला
गावली, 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 आ, गावली, गावली, गावली.
चला चला इकडे या वहिनी.
लागले, इकडे.
कुठे
वहिनी.
तिकडं.
काके गवली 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 गवली. धप्पा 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 आहे धप्पा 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 धप्पा.
धप्पा धप्पा. नाही इथे पण.
आजी, आजी, आजी.
पूजा पण गवली.
हो का? इस रूम में किधर जाए?
हा हे काय हे तर कोणतरी आहे.
या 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 या.
I I
धप्पा घातला तुला वर.
नाही
मला वाटलं वहिनी असतील पण हा.
गवले सगळे गवले सगळे गवले सगळे गवले.
मम्मी
चला पूजा या, तुमची नाटके संपली. काय शिवना पाणी नाही खेळत तर पूजा
मम्मी जिंकली, मम्मी जिंकली.
कुठे आहे
लपून बसली अजून.
ये पूजा बाहेर, शिवना पाणी नाही खेळत. तीन वेळा बघितली तुला
वहिनी? तीन चार वेळा बघितलं, एक वेळा तर मी जाऊ द्या म्हणलं, सोडलं.
मम्मी जिंकली. घरात आहे, घरातच लपले.
पूजा. ए कुठे ग? हे टाइम अप. हो को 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 कुठं पण लपून बस.
माझ्या जवळ जात होता.
अरे फक्त ते खाली बोचक्यात लपून बसते.
मी इथूनच गेलो ना. तर
अरे घर कुठेही लपून बसतात बाबा, गवत नाही.
तुम्ही जवळ गेला.
त्या पिकूने सांगितलं.
आणि सगळ्यात शेवटी आई गवते, आई तर गवतच नाही बाबा. काय कुठल्या टेक्नॉलॉजी लपून बसते काय माहिती बाबा.
बाबा.
हा
आम्हाला जिरा हळद तनुजा मी पूजा.
हा, पुढच्या वेळेस.
पण पण
माझ्या
कारण धनुजा नाही ती, तनुजा.
बाथरूम
तनुजाच की मग.
तनुजा पण नाही. काय नाव आहे रे?
तनिषा.
तनिषा.
हा, हा.
हा,
गटाला गेलं दोन तीन आणला आम्ही.
हे दोघींनी लय पळवलं पण आम्हाला.
वहिनीने लय पळावलं.
तुम्ही कशाला पळाला मागं त्यांच्या?
हा.
हा, जा बाबा, ये ह्याच्यावर राजे आता. ए जा, जावा जावा.
जा जा लाईटमॅन.
हा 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 लाईट मॅन बंद करून ठेव, पॅकअप. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
आणखीन खेळायचं दुसरा.
हा, ए चला, दुसरा नाही खेळायचा आता. आता आता बस, आता बस.
आ, उद्या उद्या उद्या.
पिकू, आता उद्या.
उद्या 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 उद्या. हा, चला झोपायला चला चला.
पकडा पकडी खेळायची उद्या तुला पकडा पकडी.
ओ हो, पकडा पकडा पकडा. Very good, very good. चला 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 चला. मित्रांनो, फॅमिली गेम कसा वाटला? आता तानाजी माझ्याकडे अजून दोन चार दिवस आहे, तर आता असंच मस्त एन्जॉय करणार आहे आम्ही सगळेजण. कुठला गेम घेऊया नेक्स्ट नक्कीच कमेंट करून सांगा. चला, बाय बाय, गुड नाईट. झोपतो. माझी उशाखाली मान अवघडली, दुखते. सरळ होय वाकडे होय एका साईडला. Bye bye.
Bye.
Good night.